Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांचं डिग्री झालेलं आहे, डिग्रीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे आणि जे विद्यार्थी आता स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत किंवा जे फायनल इयर पूर्ण कंप्लीट झालेलं आहे परंतु अजूनपर्यंतही त्यांनी काहीच ठरवलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ही मोठी संधी उपलब्ध आहे, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून किंवा विद्यावेतनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना 72,000 ते 1,72,000 रुपयापर्यंत ही शिष्यवृत्तीचा लाभ विद्यार्थ्यांना घेता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण डिग्री झाल्यानंतर जी काही कोर्सेस शासनाच्या माध्यमातून आपल्याकरिता पूर्व प्रशिक्षणासाठी दिलेली आहेत आणि त्या माध्यमातून तुम्ही सर्व प्रवर्गातील विद्यार्थी आहात, तुम्हा सर्वांना या ठिकाणी पूर्व प्रशिक्षण दिलं जाणार आहे. पूर्व प्रशिक्षण हे मोफत असणार आहे, सोबतच त्यासोबत तुम्हाला पैसे सुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये विद्यावेतन, 11,000 रुपये विद्यावेतन, सोबतच 6,000 रुपये सुद्धा विद्यावेतन. आणि ही जी क्लासेस असणार आहे, ही जी पूर्व प्रशिक्षण आहे ही अनिवासी असणार आहे आणि 6 महिन्याची 11 महिन्याची सुद्धा प्रशिक्षण असणार आहे. नेमकं यामध्ये काय असणार आहे हे मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं जे अपडेट असेल ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी या चॅनलवरती मिळत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपली डिग्री झालेली असेल, आपण स्पर्धा परीक्षा गेल्या 3 वर्षापासून 2 वर्षापासून आपण करत आहेत किंवा 4 वर्षापासून करत आहेत, आपला रिझल्ट आलेला नाही आणि आपण पुण्यासारख्या शहरात राहत असेल किंवा एखाद्या नागपूर सारख्या औरंगाबाद सारख्या शहरात जर राहत असेल तर आपल्याला आर्थिक चणचण असते. मग आर्थिक चणचण असते तर आपण आपल्या पालकांकडून याची डिमांड करत असतो, मागणी करत असतो. पण 4 वर्ष जाऊनही आपल्याला जर प्रशिक्षण, 4 वर्ष जाऊनही आपलं जर पोस्ट निघत नसेल तर आपल्या घरून मात्र पैसे देताना थोडी पालकांची जी आहे हयगय होत असते. मग अशावरती एक मात म्हणून आपल्याकडे सध्या ह्या ज्या योजना आलेल्या आहेत, TRTI, BARTI, जे काही शासनाच्या वेगवेगळ्या प्रवर्गाच्या माध्यमातून आपल्याला पूर्व प्रशिक्षणासाठी ह्या नेमलेल्या संस्था आहे. मग कोणत्या? SARTHI जी आहे ते मराठा कुणबी कुणबी मराठा विद्यार्थ्यांसाठी काम करतं. नंतर MAHAJYOTI जी आहे ते OBC, NT, VJNT, SBC विद्यार्थ्यांसाठी काम करतं. नंतर BARTI जी आहे ती SC विद्यार्थ्यांसाठी काम करते आणि TRTI जी आहे ती आपल्या ST जे बांधव आहे त्यांच्यासाठी काम करते. आणि RT जी आहे ती मातंग समाजातील जे विद्यार्थ्यांची जी काही उपजाती आहेत त्यातील सर्व प्रवर्गातील म्हणजे त्या सर्व पोटजातींसाठी सुद्धा काम करते. तर ह्या ज्या संस्था आहेत या संस्थांच्या माध्यमातून सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता ह्या योजना आहेत आणि या योजनांचा जो लाभ आहे हा विद्यार्थ्यांना आर्थिक भुर्दंड पाळणारा नाही तर मोफत शिक्षणासहित त्यांना आर्थिक मोबदला सुद्धा त्याचा दिला जात आहे. मग लवकर जर आर्थिक मोबदला जर आणि प्रशिक्षण जर आपल्याला मिळेल तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पोस्ट काढण्यासाठी किंवा सरकारी नोकरी लागण्यासाठी आपल्याला 5 वर्ष 6 वर्ष लागणार नाही, तर आपण 1 ते 2 वर्षामध्ये हे प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्ही शासकीय सेवेत रुजू होऊ शकता. मग त्याच्यासाठीच हे पूर्व प्रशिक्षण शासनाच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेलं आहे. <clears throat> मग दरवर्षी गेल्या वर्षीपासून हे सुरू झालेलं प्रशिक्षण, पूर्व प्रशिक्षण आहे, यावर्षी सुद्धा ते प्रशिक्षण आहे आणि याचे पहिले बॅच जे आहेत त्या बॅच संपलेल्या आहेत. मग दुसरी जी बॅच असणार आहे या दुसरी बॅच साठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे आहे ते नोटिफिकेशन आलेलं आहे आणि यापूर्वी सुद्धा एक मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची शेवटची तारीख मी तुम्हाला सांगतोय. हे जे नोटिफिकेशन आहे हे नोटिफिकेशन 1 ऑगस्ट पासून सुरू झालेलं आहे, जेणेकरून तुम्हाला याचा ऑनलाईन ऍप्लिकेशन आपल्याला भरायचं होतं आणि त्याची शेवटची तारीख आहे 20 ऑगस्ट. आजची तारीख आहे 16 ऑगस्ट. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे उरलेले आहेत फक्त 4 दिवस आणि या 4 दिवसांमध्ये आपल्याला हे अप्लिकेशन भरायचं आहे आणि या योजनांचा लाभ घ्यायचा आहे. मग कोणत्या योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता डिग्री झाल्यानंतर? तर 5 ते 6 योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर त्या योजना कोणत्या आहेत मी तुम्हाला सांगतो आहे. पहिली योजना आहे आपली UPSC ची योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांची डिग्री झालेली आहे, जे UPSC ची प्रिपरेशन करतायत ते विद्यार्थी या प्रशिक्षणासाठी UPSC चा अर्ज करू शकतात. कोणत्या साईटवरती करायचा मी तुम्हाला सांगणार आहे. तर UPSC चा तुम्ही अर्ज करू शकता. UPSC चे क्लासेस तुम्ही दिल्लीतही करू शकता आणि तुम्ही पुण्यामध्ये सुद्धा करू शकता. ही जे क्लासेस असणार आहे 11 महिन्याचे क्लासेस असणार आहे. दर महिन्याला तुम्हाला 13,000 रुपये तुम्हाला विद्यावेतन दिलं जाणार आहे 11 महिन्यापर्यंत, हे लक्षात घ्यायचे. सोबत मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे, त्यात तुम्हाला पुस्तकं सुद्धा दिली जाणार आहे, अनामत रक्कम सुद्धा तुम्हाला, आकस्मिक निधी सुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे. हे UPSC चे दोन्ही क्लास सांगितले. नंतर MPSC चे तुम्हाला क्लास करता येणार आहे. MPSC राज्यसेवेचे क्लास तुम्हाला 11 महिन्याचे क्लासेस तुम्हाला पुण्यासारख्या शहरात किंवा विभागाच्या लेवलला तुम्हाला करता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 13,000 ते 11,000 रुपये तुम्हाला विद्यावेतन दिलं जाणार आहे. नंतर MPSC मधलंच तुम्हाला सरळ सेवा जे काही ग्रुप बी आणि ग्रुप सी च्या जी काही परीक्षा असते त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला याचं प्रशिक्षण होणार आहे आणि तेच पूर्व प्रशिक्षणासाठी सुद्धा तुम्हाला 6 महिने ते 11 महिने तुम्हाला क्लास करता येणार आहे. हे सुद्धा डिग्री झाल्यानंतरच तुम्हाला करता येणार आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो, जे इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थी असतात किंवा ज्यांचं इतर ठिकाणी कोणतेही ग्रॅज्युएशन झालेलं आहे, बीकॉम झालेलं आहे, बीबीए झालेलं आहे, असे विद्यार्थी काय करतात, बँकिंगची प्रिपरेशन करतात. मग बँकिंगचे मोफत प्रशिक्षण, पूर्व प्रशिक्षण सुद्धा दिलं जाते. मग बँकिंगच्या मोफत प्रशिक्षणामध्ये क्लर्क आहे, IBPS आहे, LIC आहे, नाबार्ड आहे, अशा सारख्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या माध्यमातून तुम्ही जे प्रिपरेशन करता असं पूर्व प्रशिक्षण सुद्धा 6 महिन्याचं या माध्यमातून दिलं जाणार आहे. नंतर जे SSC आहे, जे कंबाईन ग्रॅज्युएट लेवल आहे, CGL आहे, ती ही जी परीक्षा आहे ही परीक्षा सुद्धा आपले विद्यार्थी प्रिपरेशन करत असतात. मग त्यांच्यासाठी सुद्धा हे SSC आणि RRB चं सुद्धा या ठिकाणी प्रशिक्षण होणार आहे. मग हे सुद्धा तुम्ही 6 महिन्यासाठी प्रशिक्षण घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि नंतर तुम्हाला JMFC जी आहे, ज्या विद्यार्थ्यांना न्यायाधीश व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांकरता MPSC च्या माध्यमातून सुद्धा परीक्षा घेतली जाते. तर ही परीक्षा ज्या विद्यार्थ्यांचं LLB झालेलं आहे ते विद्यार्थी मात्र याचा लाभ घेऊ शकतात. ते सुद्धा तुम्हाला 11 महिन्याची क्लासेस पुण्यासारख्या शहरामध्ये करता येणार आहे आणि विद्यावेतन सुद्धा तुम्हाला 13,000 रुपये महिन्याला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर MES म्हणजे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस ही सुद्धा एक्झाम आहे, ज्याची डिग्री तुमची सिव्हिल, म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल ज्यांची डिग्री झालेली आहे असे विद्यार्थी याचा ऑनलाईन अप्लिकेशन भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि तुमचे सुद्धा क्लासेस 11 महिन्याचे असणार आहेत. आणि तुम्ही या सर्व जेवढे काही मी स्पर्धा परीक्षा सांगितलेल्या आहे, पूर्व प्रशिक्षणाच्या ज्या काही योजना सांगितल्या, या सर्व याचा क्रायटेरिया हा डिग्री असणार आहे. त्यामुळे डिग्री झालेल्या विद्यार्थ्यांनी डोळे उघडा. तुमची डिग्री कंप्लीट झालेली आहे, तुमचे जर बॅक विषय असतील फायनल इयरला ते जर आता निघलेले असेल तर तुम्ही सुद्धा याला अप्लिकेबल असणार आहात. जे गेल्या 2 वर्षापासून 4 वर्षापासून पुण्यासारख्या शहरात, नागपूरसारख्या शहरात, औरंगाबाद सारख्या शहरामध्ये तुम्ही जर वास्तव राहून जर त्या ठिकाणी अभ्यास करत असाल तर तुम्ही सुद्धा याचे अप्लिकेशन करू शकता. मग याची निवड कशी होणार आहे? तर या सर्व पूर्व प्रशिक्षणासाठी CET घेतली जाणार आहे. CET घेतली जाणार आहे. तर त्या CETचा लास्ट डेट जे आहे, अप्लिकेशन फॉर्म जे आहे ते 1 तारखेपासून सुरू झाले होते आणि शेवटची तारीख 20 ऑगस्ट आहे, म्हणजे आता राहिले 4 दिवस. तर ज्यांना कुणालाही माहिती नव्हतं त्यांनी अजूनही 4 दिवस राहिलेले आहेत. त्या 4 दिवसांमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, अप्लिकेशन भरायचं आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला याचा लाभ घ्यायचा आहे. तर अप्लिकेशन कोणत्या साईटवरती करायचं आहे त्या सर्व वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे की जेवढ्या प्रवर्गातील तुम्ही विद्यार्थी आहेत, MAHAJYOTI, SARTHI, TRTI, नंतर BARTI याचे सर्व ज्या काही साईट आहेत त्या साईट दिलेल्या आहेत आणि सर्व जे फॉर्म आहेत ते barti.maharashtra.gov या साईटवरती जाऊन आपल्याला भरायचे आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. एकापेक्षा अधिक तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्या अप्लिकेशन मधला 2 नंबरचा जर पॉईंट आपण पाहिला तर एकापेक्षा जास्त फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. त्यामुळे हे 6 ते 7 पूर्व प्रशिक्षण आहे, याचा लाभ आपल्या सर्व विद्यार्थ्यांना घ्यायचा आहे. आणि आपल्या ज्या विद्यार्थ्यांना ही माहिती नाही, तुमचा कॉलेजेसचा ग्रुप असेल, तुमचा MPSCचा ग्रुप असेल किंवा इतर जे काही ग्रुप्स असेल, तुमच्या नातेवाईकांचा ग्रुप असेल, गावाचा ग्रुप असेल, या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्यांना असं म्हटलं नाही पाहिजे की आम्हाला या गोष्टी माहित नाही, आमच्यासाठी या योजना आहेत या सुद्धा आम्हाला माहित नाही. अशा विद्यार्थ्यांचे तुम्हाला डोळे उघडायचे आहे, पालकांचे सुद्धा डोळे उघडायचे आहे आणि तुमचे शिक्षक असतील, तुमचे प्राध्यापक असतील, यांच्या ग्रुपला सुद्धा व्हिडिओ शेअर करा. त्यांना सुद्धा सांगा की अशा मोफत योजना आहेत, या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना तुम्ही सुद्धा मदत करू शकता आणि तुम्ही त्यांचे डोळे उघडू शकता, ज्या माध्यमातून याचा लाभ आपले ग्रामीण विद्यार्थी, तळागाळातील होतकरू विद्यार्थी पुण्यात जाऊन या सर्व गोष्टी करू शकत नाही, तर ते याचा लाभ घेऊन त्या ठिकाणी पुण्यात जाऊन ते शिक्षण घेऊ शकतात. हेच एक विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी सांगणं होतं.